नमस्कार. राज्यामध्ये होणार अवकाळी पाऊस, तर कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये हा पाऊस होणार आहे ते आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर आवडला तर या ठिकाणी लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा व्हॉट्सअपद्वारे तुमच्या गावाकडच्या ग्रुपवर. राज्यात जर बघितलं तर जे 26 तारखेच्या रात्रीपासून 27 आणि 28 तारखे रोजी राज्यात बऱ्याच भागात जे अवकाळी स्वरूपाचा पाऊस होणार आहे. अर्थात हा पाऊस जोरदार होणार नाही याची सर्वांनी नोंद घ्यावी. हलका ते मध्यमच पाऊस असेल हे देखील या ठिकाणी तुम्हाला मी सांगू इच्छितो. या ठिकाणी जर बघितलं तर जे राज्यामध्ये खास करून जालना, परभणी, हिंगोली, नगर, नाशिक, त्याचप्रमाणे संभाजीनगर, पुणे, सातारा, सांगली या भागात बहुतांश करून जे हा पाऊस असण्याची शक्यता आहे. जोरदार पाऊस कुठेही नसणार याची सर्वांनी नोंद घ्यावी. त्याचप्रमाणे बंगालच्या उपसागरावर जे आहे एक कमी दाबाचं चक्रीय क्षेत्र तयार झालेलं आहे, त्यापासून जे आहे ही परिस्थिती तयार झालेली आहे. या ठिकाणी नक्कीच सांगू इच्छितो की राज्यामध्ये नक्कीच वातावरणीय बदल हा पाहायला मिळणार आहे. अवकाळी स्वरूपाचे जे आहे सरी या ठिकाणी बरसणार आहे.